तो संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा तीन चरणाचा आणि आयुष्यभर जो महाराजांनी परमार्थ केलेला होता, किंबहुना पूर्वी जन्मामध्ये जो काय परमार्थ साधला होता त्या सर्वाचं तात्पर्य म्हणून बरं का, सर्वाचा परिपाक त्या परमार्थाचा म्हणून मला या चालू जन्मामध्ये साक्षात पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा घेऊन जाण्यासाठी आलाय, हे मला पुण्य मिळालं. ते जे अभंगामध्ये महाराजांनी मांडलेलं आहे. अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज म्हणतात, आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावे. आता मी माझ्या गावाला म्हणजे वैकुंठाला चाललेलो आहे, पण तुम्ही सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या मंडळींनी असंच अखंड प्रेम माझ्यावरती करा. कृपा असू द्यावी म्हणजे असंच अखंड प्रेम तैलवत कंटिन्यू ठेवा. पुन्हा वाढ वेळ झाला उभा पांडुरंग, कितीतरी वेळ झालाय की तो परमेश्वर माझ्या दारात येऊन मला वैकुंठाला घेऊन जाण्यासाठी थांबलेला आहे. काय म्हणतोय तो देव? तर वैकुंठा श्रीरंग बोलावे तसे, तो मला वैकुंठाला चला असं म्हणतोय. पहा काय भाग्य जगद्गुरु तुकाराम महाराजांचं. आणि महाराज म्हणले की शेवटच्या काळाला तो परमेश्वर मला पावला. कारण की शेवट हा चांगला व्हावा. चांगला शेवट होणं म्हणजे काय, बऱ्याचशा माणसांचं असं असतं की मरण येत असताना बाबा लेकरा बाळात घरी चांगला हसता खेळता मरण आलं म्हणजे चांगलं मेला म्हणले माणूस आहे ना. असं मरणाचं नाही. चांगलं मरण कशाला म्हणायचं, तर शेवटच्या वेळेस परमेश्वराचं नाव मुखात आलं का नाही की मग म्हणायचं त्याचं काय झालं, जीवनाचं कल्याण झालं म्हणायचं. असं आहे. हसता खेळता जाणं हे थोडं पुण्याचं लक्षण आहे, पण चांगलं मरण आहे असं काय नाही, ते मुक्त होण्याचे लक्षण नाही. मुक्त जर का व्हायचं असेल तर परमेश्वराचं नाव आणि नावच मुखात आलं पाहिजे, किंबहुना त्याचं स्मरण हृदयामध्ये ती मूर्ती प्रगट झाली पाहिजे. आणि त्यावेळेस झाकला गटीचा दिवा काय झाला केदवा, आहे का नाही? जसं दिवा झाकून ठेवलेला असतोय पात्राखाली आणि तोच दिवा कधी विझून गेलाय हे कोणाला जसं सांगता येत नाही, तशा पद्धतीने जीव शरीरातून कधी निघून गेलाय हे शेजारी पाजारी किंवा स्वतःला पण सांगता नाही आलं पाहिजे. अशा पद्धतीने आत्मा बरं का शरीरातून बाहेर निघला पाहिजे. आणि तसं मरण जगद्गुरु तुकोबाराय म्हटले की मला या कुडीतून जो प्राण आहे ना तर तो पांडुरंग परमात्मा स्वतः मी आता त्यांच्या बरोबर, आता त्यांचा तर प्राण या कुडीतून बाहेर नाही, ते कसे येतात, कुडी सहित झाला गुप्त तुका. ही जी शरीर आहे हे शरीर घेऊनच सदैव वैकुंठाला गेले, याच्यापेक्षा भाग्य वेगळं कोणतं? विठ्ठल. या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरण मातोश्री नानीबाई मांडगे यांचं हे पुण्यस्मरण आहे. त्यानिमित्ताने अत्यंत देखणं असं नियोजन त्यांच्या सुपुत्रांनी केलेलं आहे. खरोखर मी त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत.
ज्ञानदान, अन्नदान, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे दान आहेत तर त्या निमित्ताने करणं गरजेचं असते. आणि त्यांनी ते कुठेही या आपल्या संस्कृतीप्रमाणे, धर्माप्रमाणे, सभ्यतेप्रमाणे कुठेही हे कुटुंब पाठीमागं राहिलेलं नाही. अत्यंत सुंदर असं नियोजन या कुटुंबाने केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. खरं जर का पाहिलं तर आता हे चाललेलं कलियुग आहे आणि कलियुग चालू होऊन पाच हजार वर्षे पूर्ण झालेत, आहे की नाही? आणि एक वर थोडेसे वर्ष झालेले आहेत. भगवान श्रीकृष्णांचा अवतार संपला, द्वापारयुगाचा अंत झाला, कलियुगाचा प्रारंभ झाला आणि कलियुग हे पहिल्या टप्प्यामध्येच आहे. कलियुगाचं आयुष्य हे चार लक्ष बत्तीस हजार वर्षे एवढं कलियुगाचं आयुष्य आहे. त्यातलं फक्त पाच हजार वर्ष आता चालू आहे. म्हणजे पाच हजार वर्ष म्हणजे अगदीच कलियुगाची सुरुवात आहे आता, बरं का. ही कलियुगाची काही सुरुवात आहे. आताच लोक म्हणतात की बुवा भयंकर काय भाऊ भावाला मानी नाही किंवा संपत्तीच्या मागं सगळे पळत आहेत, कोण सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत अशा विरोधाभासामध्ये चाललेल्या आहेत. का झालंय म्हणले तर म्हणले कलीचा वारा लागलाय, कलियुग. अरे कलियुग अजून चालू व्हायचंय, म्हणजे चालू व्हायचंय म्हणजे खरा तर त्याचा प्रभाव चालू व्हायचाय. हा, कलियुग म्हणजे काय सामान्य नाही, कलियुग असं चालू होणार आहे पुढे भयंकर. महाराज नाथ महाराजांनी या कलियुगाची थोरी सांगितलेली आहे त्या अभंगामध्ये की काय पुढे येणारा भयंकर कलियुग आहे. निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, याच्यात सांगितलंय त्यांनी की पुढे येणारा कलियुग कसं आहे. शकून सांगावे मी आले यमाई माझं नाव, शकून सांगावे मी आले यमाई माझं नाव, शकून सांगावे आले यमाई माझं नाव, शकून सांगावे आले यमाई माझं नाव. निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, निर्गुण निराकार दादा माहुर माझं गाव, शकून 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 सांगावे आले यमाई माझं नाव, शकून सांगावे आले यमाई माझं नाव. निर्गुण निराकार माहुर माझं गाव, निर्गुण निराकार माहुर माझं गाव, शकून सांगावे आले यमाई माझं नाव, शकून सांगावे आले यमाई माझं नाव, यमाई माझं नाव. या अभंगामध्ये नाथ महाराज सांगतात, काय सांगत आहेत? भ्रतार सांडोनी घरोघरी हिंडतील नारी, आपल्या पतीला सोडून त्याची मंडळी पतिव्रता म्हणणारी ही घरोघर फिरन पहा. ही कलियुगाचं अगदी असणारा उच्चतम काळ म्हणायचं, हा सुरुवातीचा काळ म्हणजे कलियुगाचं ज्यावेळेस कलियुग येणार आहे प्रचंड, त्यावेळेस अशी परिस्थिती येणार आहे. पाच वर्षाची बाळा भ्रतार मागेल, सहा वर्षाची नारी गर्भीन राहील आणि आयुष्य फक्त दहा वर्षाचं शिल्लक राहणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
आणि कलियुग कसं होईल पहा, कलियुगाचा अत्यंत उच्चतम स्थिर स्थितीवरती कलियुग गेल्याच्या नंतर पुत्र तो होईल पित्याचा वैरी, आहे का नाही? जो मुलगा आहे ना तो आपल्या वडिलांचा कट्टर शत्रू असणार आहे, सामान्य नाही. आणि ज्या दिवशी हे सगळं अगदी प्राकर्षाने सगळं पाहायला मिळेल ना त्या दिवशी म्हणायचं की हे कलियुग आज प्रारंभ झाले अगदी कणखर स्वरूपाने. आणि तितका प्रभाव कलियुगाचा नाही असे, फक्त थोडा थोडा प्रभाव आहे आणि त्या थोड्या थोड्या प्रभावामुळे अत्यंत भयंकर परिस्थिती आज आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळते. कलियुगाचा वाराच इतका भयंकर असतोय की ज्या वेळेस कलियुग सुरू व्हायचं होतं पण कलीला धर्मराजाने बांधून ठेवलेलं होतं बरं का. की कली ना, तर या कली राक्षसाला धर्मराजाने बांधून ठेवलं होतं हस्तिनापुरामध्ये. आणि त्यावेळेस बाकीचे जे पांडव होते ते म्हणले या या राक्षसाला किंवा या व्यक्तीला इतकं पॅक का बांधून ठेवलंय, का बांधलंय बुवा एवढं? तर ते म्हणले ह्याला जर का ढिल्लं सोडलं.